असं म्हणाले की बारामतीकरांनी आतापर्यंत साहेबांना निवडून दिलं लेखीला निवडून दिलं यावेळेस सुनेला निवडून दिले आतापर्यंत बारामतीकर जे आहेत पवार आमनाच्या पाठीशी उभे राहिले आहेत त्यामुळे सुनेला फवार म्हणजे कुठले बाहेरून आलेले एक इशारा होता तुमच्याकडे की बाहेरून आलेले फवार दादा म्हटले होते की प्रत्येक वेळी तुम्ही लेकीला निवडून दिला यावेळी सूनला निवडून द्या हे जे आहे त्याचं काय म्हणतं